इथे जे आहे अ, आपल्याकडे प्रभाग समितीतर्फे जे अ, आपल्या बंगल्यावर आणि तिथे जे हॉल वगैरे होते तिथे कारवाई करण्यात आली. काय ही कारवाईचं प्रकरण होतं ते आपण
कारवाई करण्याची या लोकांनी मला कोणत्याही प्रकारची नोटीस दिलेली नव्हती, ना कोणत्या गोष्टीची समज पत्र देण्यात आला होता. डायरेक्ट आले, कारवाई केली आणि कारवाई हे बोलून केली की मी अनधिकृत घर बांधलेलं आहे म्हणून. पण माझा तो माझ्या सातबाऱ्यावरती माझ्या घराची नोंद आहे आणि प्रॉपर्टी माझ्या नावाची असून सातबारा माझ्या मालकीचा आहे आणि ते असताना पण या लोकांनी अशा प्रकारे कारवाई करून सदर जमिनी समोरील जो बिल्डर आहे त्याच्या सांगण्यावरून जी काही कारवाई केली, कुणाल म्हात्रे आहे, प्रवीण पाटील आहे, आदित्य गोयल आहे, या लोकांच्या सांगण्यावरून माझ्या इथे कारवाई केली आणि सदर त्या माझी जमीन स्वतःची असताना त्या लोकांनी त्या लोकांना जमीन ती रिकव्हर करून दिली.
अ, भाई, या कारवाईबद्दल आपल्याला काही माहिती होतं का? हे लोक येणार होते, काही नोटीस वगैरे आपल्याला आलं होतं का?
नाही, काहीच नाही. अशा प्रकारची कोणतीही माहिती या लोकांनी पूर्वसूचना दिलेली नव्हती. आणि हा फक्त काय मीच मी तर राहायला घर बांधलेला होता, पण मुंब्रा दिवा पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात आपला अनधिकृत बांधकामं चालू आहेत, मोठ्या प्रमाणात हे चालू आहेत, पण यांचे जे काय घेणं देणं आणि टक्केवारी चालतं त्याच्यामुळे ते अनधिकृत नाहीत. ते जे आहेत पैसा घेऊन या लोकांनी आपलं लिगल करून दिलेले आहेत, पेपरवरती क्लिअर करून दिलं. माझी तर स्वतःच्या मालकीची जागा आहे आणि शेतघर बांधलेला होता आणि त्या हेक्टरमध्ये एक एफ एस I असतो आणि स्वतःचा शेतघर बांधत असेल तर त्याला परमिशनची गरज लागत नाही. आम्ही इथले भूमिपुत्र आहे, ओबीसी समाजाचे आहेत आणि ओबीसी समाजाच्या वरती अशा प्रकारे घरावरती कारवाई करण्याचा या लोकांना अधिकार नाहीये. अधिकार नसतानाही या लोकांनी अनलिगल पद्धतीने घुसखोरी करत पोलीस हाताशी धरत माणसं आणि गुंड आणून आमच्या घरावरती कारवाई केली.
गणेश भाऊ, आपल्याला पाहण्यात आलेले का एवढ्या मुंब्रा, दिवा, कळवा आपण पण सांगितलं आता का सगळ्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम चालू आहे, पण आपल्याला का एकच ठिकाणी का ही कारवाई झाली आणि आपल्याला का टार्गेट करण्यात आला?
मी पिटिशन दाखल केली होती हायकोर्टात, त्याच्यामध्ये इथे अनलिगल पद्धतीने भराव, मँग्रोव्ह वरती आपला जो काय भराव करून चालींची कामं चालू होती, या लोकांचे पत्रे चालू होते, रेती उत्खनन आपला चालू होता रेल्वेच्या बाजूला, याबद्दल मी जी पिटिशन दाखल केली होती त्या पिटिशन मध्ये कोर्टाने अधिकाऱ्यांना सांगितलं होतं की कोणत्याही प्रकारची तुम्ही ऍक्शन घेत नाही, कारवाई करत नाही आणि ती कारवाई करत नसल्याने तुमच्यावरती का नाही कंटेम्प्ट दाखल करू. आणि आता मध्यंतरी त्या लोकांनी रेती उत्खननच्या वेळेस जेलेटिनचा वापर करून ब्लास्टिंग केली होती, त्याच्यामध्ये माझा कंपाऊंड पडला होता. मी सदर माहिती तहसीलदारला दिल्यानंतर, नोडल ऑफिसर तहसीलदार आहे, त्यांना माहिती दिल्यानंतर तहसीलदार साहेब तिथे आले आले आणि त्यांनी सदर संबंधित अधिकाऱ्यांना पण तिथे बोलून घेतलं. पण सारखा माझा त्याच गोष्टीचा आपला कुठे ना कुठे आपला त्यांना कंप्लेंट असल्याने त्यांनी माझ्यावरती सूडबुद्धीने अधिकाऱ्यांनी आणि जो काही बिल्डर आहे त्या बिल्डरनी सहमत करून माझ्या घरावरती कारवाई करायला लावली.
आता आपलं पुढे काय पाऊल असणार?
पुढे जे काही काय कायद्याची वाटचाल आहे त्या प्रकारे हायकोर्टातून त्यांच्या विरोधात जे काही माझ्याकडे पुरावे आहेत ते मी पुरावे सादर करणार कोर्टामध्ये आणि तिथून कोर्ट जो आहे तो जे काय आहे ते न्यायाच्या ह्याच्याने मी त्यांच्याकडे मागणी करणार.